नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल बोला शेठमध्ये मी स्वागत करतो. मित्रांनो, मंगळावरती जीवसृष्टी खरोखर होती की नाही यासाठी अनेक देशांनी त्यांचे यान जे आहेत ते मंगळावरती पाठवले, वेगवेगळे सॅटेलाईट पाठवलेले आहेत. असंच nasa ने देखील त्यांचा एक रोवर पर्सिवरन्स म्हणून जे आहे ते मंगळावरती पाठवलेलं होतं. तर हा रोवर पर्सिवरन्स जो आहे ना, त्यांनी एक मंगळावरची जी कोरडी झालेली नदी, म्हणजे मंगळावरती जी नदी होती खूप वर्षांपूर्वी, ती आता नाही अस्तित्वात, ती कोरडी झालेली. तर त्या नदीमध्ये काही खडक आहेत, ते खडक असे प्रकारचे खडक सापडले की त्या खडकांवरती जीवसृष्टीचे जे अवशेष आहेत, म्हणजे त्या खडकांवरती काही जे आहे चिन्ह, ते जीवसृष्टी असल्याचे दाखले देत आहे. तर म्हणजेच याचा अर्थ असा आहे की मंगळावरती यापूर्वी जीवसृष्टी होती असा जो शोध आहे nasa ने लावलेला आहे. तर याबद्दलच अमेरिका अंतराळ संस्था nasa यांनी असे स्पष्टीकरण दिले आहे की हो, तिथे जुन्या कोरड्या नदीपात्रात खडक सापडले आहेत. या खडकांमध्ये खुणा देखील दिसत आहेत आणि यावरून अंदाज देखील आपण लावू शकतो की अब्जावधी वर्षांपूर्वी तिथे सूक्ष्मजीवन अस्तित्वात असावे. परंतु कोणत्याही निष्कर्षावर पोहोचण्यापूर्वी नमुन्यांची जी आहे ती व्यवस्थितरित्या तपासणी करावी लागेल आणि त्यानंतरच आपल्याला काहीतरी विशेष असं आणि ठोस, त्यानंतरच आपल्याला ठोक असं सांगता येईल की तिथे जीवसृष्टी होती. nasa चा हा जो शोध आहे मित्रांनो, तो खूप खास आहे आणि चर्चेचा विषय मानला गेलेला आहे, कारण nasa बऱ्याच वर्षापासून, बऱ्याच काळापासून वर्षानुवर्षे मंगळावर जीवसृष्टीचा शोध घेत आहे. कोरड्या नद्यांच्या उपस्थितीवरून हे स्पष्ट होते की तिथे कधीतरी पाणी असेल. जर असे असेल तर तिथे जीवसृष्टी असण्याची शक्यता सुद्धा आहे. जो रोव्हर पर्सिवर आहे त्याने गोळा केलेल्या डेटामुळे त्या आशा अजून वाढलेल्या आहेत. nasa ने पाठवलेले हे जे रोव्हर पर्सिवरन्स आहे ते फेब्रुवारी 2021मध्ये उतरवण्यात आले होते. त्याचे काम प्राचीन जीवनाचे संकेत आणि नमुने गोळा करणे असं होतं. गेल्या 4 वर्षात 30हून अधिक नमुने गोळा करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला हा शोध तुम्हाला? जर आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.